श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी मंगल तुम्हा सर्वांचं नवीन एका व्हिडिओमध्ये अगदी मनापासून खूप खूप स्वागत करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला margshirsh महिन्यातील गुरुवारच्या व्रताचे उद्यापन कधी आणि कसे करावे, तसेच margshirsh महिन्यातील शेवटच्या गुरुवारी अमावस्या आहे तर या दिवशी उद्यापन करावे का, उपवास करावा का, किंवा मग मासिक पाळी आल्यास उद्यापन कधी करावे, किंवा मग तुम्ही या महिन्यामध्ये margshirsh महिन्यातील गुरुवारचं व्रत हे महिनाभर चालतं, तर बऱ्याचशा स्त्रियांना मासिक पाळी किंवा इतर काही कारणामुळे एखादा गुरुवार हे व्रताची पूजा मांडणं जमत नाही, तर मग त्यांनी उद्यापन कधी करावं, अशा बऱ्याचशा प्रश्नांची उत्तरं तुम्हाला मी आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहेत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करून सोबतच बेल घंटा आहे ती सुद्धा प्रेस करा, जेणेकरून असे छान छान नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्या मोबाईल स्क्रीनवर डिस्प्ले होतील. चला तर मग जास्त उशीर न करता पटकन व्हिडिओला आपण सुरुवात करूयात. यावर्षी margshirsh महिन्याची सुरुवात म्हणजेच margshirsh महिन्यातला पहिला गुरुवार हा चौदा डिसेंबरला होता आणि शेवटचा गुरुवार हा अकरा जानेवारी या दिवशी आहे आणि याच दिवशी आपण व्रताचं उद्यापन सुद्धा करणार आहोत. तर तुमच्या मनामध्ये अमावस्या असल्यामुळे शंका असेल, पण दिवाळीचं लक्ष्मीपूजन सुद्धा आपण अमावस्येच्या दिवशीच करतो, तर मग हे सुद्धा आपण महालक्ष्मीचं उद्यापन करणार आहोत. तर मनामध्ये कुठलाही संकोच न बाळगता आपण margshirsh गुरुवार व्रताचं उद्यापन हे शेवटच्या गुरुवारी म्हणजेच अकरा जानेवारी रोजी करणार आहोत. जसे चारही गुरुवार तुम्ही या व्रताचं नियमान नियमांनिशी पालन करून हे व्रत केलं आहे, अगदी त्याचप्रमाणे अकरा जानेवारीला सुद्धा तुम्हाला हे व्रत तसंच करायचं आहे आणि मग या दिवशी आपल्याला उद्यापन सुद्धा करायचं आहे. तर यानंतर पाहूया की आपण उद्यापन कसे करायचे आहे. तर आपण प्रत्येक गुरुवारी जशी महालक्ष्मीची अगदी मनोभावे पूजा केली आहे, तर अगदी त्याचप्रमाणे शेवटच्या गुरुवारी सुद्धा आपल्याला पूजेची मांडणी करायची आहे, देवीची पूजा करायची आहे, कथा वाचायची आहे, आरती करायची आहे, देवीला शेवटी देवीला नैवेद्य दाखवून नमस्कार करायचा आहे आणि मग सायंकाळी तुम्ही गोडाधोडाचा नैवेद्य दाखवून त्या दिवशी तुम्ही सात सुवासिनी किंवा कुमारिकांना आपल्या घरी त्यांना बोलावून त्यांना देवी स्वरूप मानून त्यांचं स्वागत, तुम्ही त्यांचा आदर करायचा आहे. सुवासिनींना तुम्ही फक्त हळदी कुंकू आणि हातावरती एक एक फळ कोणतेही दिले तरी या व्रताचं उद्यापन केल्याचं फळ तुम्हाला प्राप्त होईल. हे उद्यापन कसं करायचं याच्यापुढे आपण जाणून घेऊयात. आणि मी इथे सध्याचं तुम्हाला एका कुमारिकेलाच इथे मी व्रताचं उद्यापन करून दाखवत आहे, तिला तिची ओटी भरून दाखवत आहे. तर सर्वात प्रथम तुम्ही इथे आपल्या घरी ज्या सुवासिनी येणार आहे तर त्यांना देवी स्वरूप मानून त्यांचं स्वागत, त्यांचा आदर करायचा आहे. सुवासिनी स्त्रियांना देवी स्वरूप सम समजून त्यांची पूजा करायची आहे. तर सर्वात प्रथम त्यांना घरी आल्यावर आसन बसायला द्यायचं आहे. त्यानंतर त्यांचे पाय धुवायचे आहे, त्यांचे पाय पुसून त्यावरती हळदी कुंकू, फुलं, अक्षदा वाहून त्यांना हळदी कुंकू लावायचं आहे. तसेच तुम्ही एखादं व्रतकथेचं पुस्तक, त्यावरती एखादं फूल, गजरा तुमच्याकडे असेल, एखादी भेटवस्तू, एखादं फळ देऊन तुम्ही त्यांना नमस्कार करायचा आहे.
तसेच प्रत्येक स्त्रियांना या दिवशी उपवास असल्यामुळे तुम्ही यांना या उपवास असल्यास दूध किंवा सुवासिनींना आपण त्या दिवशी तुमची इच्छा असेल तर तुम्ही भोजनसुद्धा देऊ शकता. तसेच या दिवशी कन्यापूजन देखील करता येतं. शक्य झाल्यास या दिवशी ब्राह्मणाला शिदा द्यावा, वस्त्र आणि दक्षिणा देऊन नमस्कार करावा. दुसऱ्या दिवशी सकाळी लवकर उठून सुचिरभूत होऊन लक्ष्मी मातेची मनोभावे पूजा करावी. लक्ष्मी व्रताची कथा वाचावी, देवीची आरती करावी. कळत नकळत जरी काही चूक झाली असेल तर मला क्षमा कर असे म्हणत क्षमा याचना करावी. हे लक्ष्मी माते, तुझे वास्तव्य आणि तुझी कृपादृष्टी सदैव आमच्या कुटुंबावर राहावी अशी मनोभावे प्रार्थना करावी. नंतर तीन वेळा आगमन पुनरागमन असे बोलून गटात घटावरतील जे नारळ आपण देवी स्वरूप ठेवलेलं आहे ते उचलून ठेवावं. गजरा फुलं केसामध्ये माळावी. दुर्वा नारळ वाहत्या पाण्यामध्ये विसर्जित करावे. सुपारी नारळ आहे ते तुम्ही आहारामध्ये वापरू शकता किंवा मग तुम्ही तिजोरीमध्ये सुद्धा बांधून ठेवू शकता. कापड जे आपण ओटीमध्ये भरलेलं आहे देवीचं ते तुम्ही एखाद्या गरजूला दान करू शकता किंवा तुम्ही स्वतः वापरलं तरीसुद्धा चालेल. काही स्त्रिया नारळ लाल कपड्यात बांधून ठेवतात. जशी तुमच्याकडे पद्धत आहे त्याप्रमाणे तुम्ही नक्कीच करू शकता. तर शक्यतो कलशावरील नारळ हा आपण देवी स्वरूप मानून ठेवलेला असतो, तर तो फोडू नये, तो पाण्यामध्ये वाहत्या विसर्जित करावा. कलशामधील पाणी तुळशी वृंदावनाला घालावे. हळदी कुंकू देवासाठी न वापरता आपण ते स्वतःसाठी वापरावे. मार्गशीर्ष गुरुवारचं व्रताचं उद्यापन तुम्ही चौथ्या किंवा पाचव्या गुरुवारी करू शकता. तर प्रत्येक स्त्रीला आपापल्या पिरियडच्या तारखा ह्या माहीत असतात, तर त्यामुळे तुम्ही चौथ्या किंवा पाचव्या गुरुवारी या व्रताचं उद्यापन करू शकता. जरी पाचव्या गुरुवारी तुम्हाला काही अडचण असेल, मासिक धर्म असेल किंवा अजून काही अडचण असेल तर तुम्ही पाचव्या गुरुवारीच याचं या व्रताचं उद्यापन करायचं आहे. जरी अमावस्या असली तरीसुद्धा या दिवशी आपण या व्रताचं उद्यापन याच दिवशी करायचं आहे. तर आपल्या घरातील कोणत्याही एका व्यक्तीकडून तुम्ही हे व्रताचं उद्यापन करू शकता. तुम्ही पूजा मांडून घ्यायची आहे आणि साध्या सोप्या पद्धतीने तुम्ही हळदी कुंकू एखादं फळ देऊन जरी या व्रताचं उद्यापन केलं तरीसुद्धा चालेल. तसाच अजून एक प्रश्न असा पडतो की हे व्रत पूर्ण महिनाभर असतं, तर महिनाभरामध्ये बऱ्याच स्त्रियांना मासिक धर्म असतो, तर काही जणींनी चारच गुरुवार पूजा मांडली असेल तर पाचव्या गुरुवारची पूजा कधी मांडावी, उद्यापन कधी करावं असा सुद्धा प्रश्न बऱ्याच जणींना पडतो. तरी जरी तुम्ही एखाद्या गुरुवारी पूजा मांडली नसेल, उपवास केला असेल तरीसुद्धा तुम्ही पाचव्याच गुरुवारी या व्रताचं उद्यापन करायचं आहे. जरी पाचव्या गुरुवारी तुम्हाला काही अडचण येत असल्यास तुम्ही चौथ्या गुरुवारी उद्यापन करू शकता. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला उद्यापनाची संपूर्ण माहिती देण्याचा प्रयत्न केला आहे. अजूनही काही तुमचे प्रश्न असतील तर मला नक्कीच कमेंटद्वारे विचारा, मी त्याचे उत्तरे देण्याचा नक्कीच प्रयत्न करेन. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ मला नक्कीच कमेंट करून सांगा आणि असे छान छान माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका छानशा आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.